नमस्कार, मी राधिका जाधव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या जनसंज्ञापन विभागाच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जीवनात खेळास अनन्यसाधारण महत्त्व आहे. खेळामुळे खेळाडूंचे सामाजिक महत्त्व वाढत असते. सोबतच खेळातील प्रावीण्यामुळे शहराचे, प्रांताचे आणि राष्ट्राचे नाव उंचावत असते. अशा या खेळाडूंमुळे विद्यापीठास यंदाच्या वर्षी 33 पदके प्राप्त झाली. आता या खेळाडूंना पुढील डिसेंबर-जानेवारी महिन्यापासून विद्यापीठातील इंडोअर मल्टीपर्पज हॉलमध्ये जागतिक दर्जाची सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे प्रतिपादन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी केले. मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. या राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्ताने विद्यापीठात आयोजित कार्यक्रमात कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया, विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, कुलसचिव योगिनी घारे, क्रीडा विभागाचे प्रभारी संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय विश्वविद्यालय संघ आयोजित West Zone, South West Zone, All India, Khelo India व राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव तसेच आंतरविद्यापीठ विविध क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यापीठाच्या संलग्न महाविद्यालयातील खेळाडू, प्रशिक्षक व संघ व्यवस्थापकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक वर्ष 2023-24 मध्ये आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धेत सर्वोत्कृष्ट ठरलेल्या संगमेश्वर महाविद्यालयाला पुरणचंद्र पुंजाल फिरता चषक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा व त्यांच्या संघाने हा पुरस्कार स्वीकारला. कुलगुरू प्राध्यापक महानवर म्हणाले की, जन्मापासून मरणापर्यंत प्रत्येकाचा खेळाशी संबंध येतो. आज ग्रामीण भागातील विविध प्रकारचे खेळ मोबाईलच्या अतिवापरामुळे लोप पावत आहेत. खेळामुळे चांगला व्यायाम होतो, तसेच शारीरिक मानसिक संतुलनही चांगले राहते. येथील खेळाडूंना चांगल्या सुविधा देण्यासाठी निश्चितच आपण प्रयत्न करणार असल्याची ग्वाही देखील त्यांनी यावेळी दिली.
आमच्या महाविद्यापीठामध्ये टोटल एनरोलमेंट 80,000च्या आसपास आहे पर इयर. विजावीज तुम्ही बाकीचे विद्यापीठ जर कम्पेअर केली तर त्या विद्यापीठामध्ये total enrolment varies from 5 lakh to 8 lakhs. प्रोरेटामध्ये जे काही आपण फीज भरतात त्याचं कलेक्शन म्हटलं तर हा डिफरन्स किती आहे तो विचार करण्यासारखा आहे. 8 लाख विद्यार्थी 70 पदकं, 80,000 विद्यार्थी 38 पदक. हा रेशो जर आपण कॅल्क्युलेट केला तर निश्चितच आपल्या विद्यापीठामधून तो रेशो खूप वरती आहे आणि ही कामगिरी मला वाटते वारंवार वाढत जाईल, दिवसेंदिवस वाढत जाईल, अशा प्रकारचे प्रयत्न नेहमी विद्यापीठाचे असतात. डेव्हलपमेंटचा एक भाग म्हणून गेल्या 5 वर्षापासून या विद्यापीठामध्ये मल्टीपर्पज हॉलचं प्रयोजन झालं, त्याचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. जवळजवळ 95% ते काम पूर्ण झालं आहे आणि ते आपण लोकार्पण म्हणून किंवा आपल्या वापरासाठी पॉसिबली डिसेंबर किंवा जानेवारीच्या दरम्यान ते उपलब्ध होईल आणि आपल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उपलब्ध होतील. त्याचा फायदा हे फक्त विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षकांनी न घेता या विद्यापीठाच्या अखत्यारीत असलेल्या सगळ्या महाविद्यालयांनी घ्यावा अशी एक विनंती या शुभदिनी करत आहे.
ब्रिजमोहन फोफलिया म्हणाले की आई, वडील व गुरुजनांमुळे चांगला विद्यार्थी व चांगला खेळाडू घडतो. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने खेळामध्ये चांगली प्रगती केली आहे. आई वडिलांच्या कष्टातून घडल्यानंतर विद्यार्थी व खेळाडू यशस्वी होत असतो. माणूस मोठा झाल्यानंतर जन्म दिलेल्या आई वडिलांना विसरू नये, त्यांची प्रामाणिकपणाने सेवा करावी. आज समाजात संस्काराची हानी होत असल्याबद्दल फोफलिया यांनी यावेळी चिंता व्यक्त केली.
विद्यार्थियों को मैं इतना कहूँगा, मैं वृद्धाश्रम चलाता हूँ, आप यहाँ पे शिक्षण लेते हैं, अच्छा आपको मुझे ये यूनिवर्सिटी देख के गर्व होता है कि इतनी सुंदर यूनिवर्सिटी, इतनी व्यवस्था, इतने अच्छे अध्यापक यहाँ पे। साथ में मैं बताता हूँ, जब हमारी पढ़ाई होती थी, हमारे जो टीचर रहते थे, हम क्लास में आते थे उस समय में, तो हम उनको प्रणाम करके यहाँ हम क्लास में बैठते थे। पहले गुरु अपने माता पिता, फिर जो अपने को ज्ञान देते हैं वो अपने गुरु है। आप एक ध्यान रखना, आपको इस पोजीशन पे जो लाए हैं, आपके माता पिता ने आपके लिए बहुत खर्च किया है। आप कितने बढ़िया ड्रेस पहन के बैठे हैं, कितना आप अच्छा शिक्षण ले रहे हैं, कितने आपके पास में सुविधाएं हैं। मैं बोलता हूँ, आप यहाँ से एक कितने भी उन्नति कर लो, अपने माता पिता को भगवान समझना।
खेळाडू विद्यार्थिनी संतोषी देशमुख यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. तसेच यावेळी कर्मचाऱ्यांच्या गुणवंत पाल्यांचा आणि विविध पदवी प्राप्त केलेल्या कर्मचाऱ्यांचाही सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापन परिषद सदस्य प्राध्यापक सचिन गायकवाड यांच्यासह विविध विभागाचे संचालक, प्राचार्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे व प्राध्यापिका ममता बोली यांनी केले, तर आभार राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी मानले. धन्यवाद.